जीवनराव, मला माहिती आहे आपलं दोन्ही बी प्लॅन फसलं म्हणून.
फसलं फसलं नाही, तोंडावर आपटला असं म्हण. म्हणून म्हणून म्हणतो एखादा माझा प्लॅन वापरून बघा. नाही नाही राहू द्या, वापरा तुमचाच प्लॅन.
जीवनराव, अहो असं एखादा प्लॅन फसला म्हणून खचून जायचं नाही हो, प्रयत्न करत राहिलं पाहिजे माणसानं.
किती बी प्रयत्न करा आणि हातात शेवटी धुपटनच घ्या.
जीवनराव, तुम्हाला ती कावळ्याची गोष्ट माहिती आहे का? एक आहे ना कावळा असतो, त्याला तहान लागलेली असते. मग तो एका डेऱ्याजवळ जातो आणि डेऱ्यात वाकून बघतो तर डेऱ्यातलं पाणी खाली. पण तो तुमच्यासारखं खचून जात नाही हो. तो अशी आजूबाजूची छोटी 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 दगडं गोळा करतो आणि त्या डेऱ्यात टाकतो. मग त्या डेऱ्यातलं पाणी येतं हळूहळू वर आणि मग ते तो चोचीनं पितो. आता मला सांगा, तो जर खचून गेला असता तर त्याला पाणीच मिळालं नसतं ना. अहो कावळ्यासारखं जिद्दी बनायला पाहिजे हो जीवनराव तुम्ही.
अरे मिठ्या, तुम्हाला माझी जिद्द माहितीच कुठं. शाळेला मी जर माझ्या जिद्दीवर आलो ना, वरनं देव जरी आला अडवायला तरी बी तिला मी मिळवणारच.
घ्या घंटा.
हा
जीवनराव, शिवा आला.
शिवाच आहे का तू? ए शिवा, अरे थांबव की गाडी. कुठं चाललास?
हे काय दूध घालाय चाललोय?
दूध घालायला? त्या प्रियाच्या घरी विरतीप चालू ना तुझा दूध घालायचा?
होय हाय की, आता तिकडेच चाललोय.
जीवनराव जाता का वहिनीच्या घरी तुमच्या मेवण्याबरोबर? तेवढंच वहिनीचं दर्शन झालं तर दिवस चांगला जाईल तुमचा.
एकदम बरोबर बोलास बिट्ट्या तू. शाळेला कधी नाही ते चांगला सल्ला दिलास. ए माग सर, माग हो, प्रियाला बघा यायचंय मला. हो माग
सर माग
पाय बसतोय ना.
जरा तिकडं. ए, थांब, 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 थांब. हा, हा.
जाऊ का?
जीवनराव.
मंद धुंद ही गुलाबी.
प्रिया,
ए इथून पुढं दूध घाला येताना मला घेऊन यायचं, आणि जर का मला सोडून आलास माझ्या एवढं वाईट कोण असते बघ.
प्रिया
ए अरे प्रिया कोणाला म्हणतोस? प्रिया वहिनी म्हणायचं आजपासून. प्रिया वहिनी म्हणून हाक मार.
आली ती.
प्रिया दूध घे.
शिवा, दूध घालणार आहेस का नाही घालणार? तर जाऊ मी घरात.
देतात ना हो जीवनराव, घे की मग.
मी दूध घालतोय की, आणि इकडं पातेलं.
शिवा, मी तुला विचारते ना वा, दूध घालणार आहेस का नाही घालणार?
जीवनराव,
ए तू जरा थांब. अगं प्रिया, मी दूध देतोय की, आणि इकडं पातेलं.
पण मी शिवाला सांगते ना वा, तुला एकदा सांगितलं कळत नाही? दूध घालणार आहेस का नाही घालणार? मी तुला शेवटचं विचारते हं. शिवा.
जीवनराव,
ए तू जरा घबरा. अगं मी तुला बोलतोय ना हो, त्याला काय बोलतोयस? माझ्या संग बोल की. आणि इकडं पातेलं.
हो जीवनराव, काय केलं तुम्ही?
शिवा, मी तुला शेवटचं फायनल सांगतोय, आजपासून प्रियाच्या घरी दूध घालायला बंद करायचं. आणि जर असं नाही केलंस तर तुझा काय दुधाचा धंदा बंद करून टाकेल. चल बस घे. मला पण बघायचं तू दूध कसं घालतो हिच्या घरी. आता माझ्याकडून दूध घेत नाही काय? अरे बस की.
हो जीवनराव, अहो काय झालं? असं तोंड का पाडलंय? शिवा नडला काय तुम्हाला?
शिवा आणि मला नडतोय. मला जर नडला असता ना जागेवर तोडला असता त्याला.
अहो मग झालं तरी काय?
काय मग जीवनराव, सकाळच्या मुखदर्शनाचा आनंद अजून दिसतो होय चेहऱ्यावर?
आनंद? तुला माझ्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय काय? बिट्या तिकडे तू जरा. तुला माझ्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय का? चेहरा खातोय माझा, माझा मला मला बोलतोय.
जीवनराव, अहो जीवनराव, अहो कशाला रागराग करताय? असं रागराग करून कसं चालेल? ते घ्या पाणी घ्या. तुम्हाला किती वेळा सांगितलं जीवनराव.
राहू दे.
हे बस तू तिकडं.
तुला ना प्रिया नाही, प्रियाचं लक्ष पण नाही.
हे सगळं असं झालंय बघ. आता तूच सांग काय करू. आता परत जर दूध घालायला जायचं म्हणलं तर वादाला तोंड दिल्यासारखं आहे, आणि त्याची जिरवायची म्हणलं तर मला काय वेळ लागणार नाही. पण पाण्यात राहून माशाची वैर कशाला, म्हणून मी शांत आहे.
तू शांत घेतलंय ते चांगलं आहे. कसं आहे, तशा लोकांच्या नादी लागून त्यांना काय फरक पडत नसतो. फरक पडतो ती आपल्यासारख्या माणसांना पडतो.
आणि मला असं वाटतंय की तू ही सगळा विचार डोक्यातनं काढून टाकला पाहिजे.
अरे पण ह्याच्यामध्ये माझं नुकसान नाही वय.
त्याच्याशी वाकडे घेऊन तुझं नुकसान भरपाई होणार आहे का? होणार असेल तर घे मग वैर त्याच्यासोबत, पण एक लक्षात राहू दे, त्यात वरपळ त्याची नाही तुझी होणार आहे.
मग आता मी काय करू तूच सांग.
डोक्यात जी ही विचाराची घाण साठलेली आहे ना ती पहिली काढून टाक. आणि ह्या जीवनाच्या नादाला लागून त्यासोबत लढण्यापेक्षा परिस्थितीसोबत कसं लढता येईल याचा विचार कर. बरं मला एक सांग, प्रियानं घरी सांगितलंय का ही सगळ्या गोष्टी?
मला नाही माहिती, मला असं वाटतं तिने नसन सांगितलं, पण जेवणाचं येतं आत्रा दवाखान्यात नेणं आणणं हे सगळं बघून मला तर वाटतंय नसन सांगितलं म्हणून. बरं जाऊ काय.
शिवा, तू प्रियाच्या प्रेमात तर पडला नाही ना?
लय दमलेवानी झाले बघ, कधी चहा पिल ना असं झाले. काय ग प्रिया, काळा चहा कशा पायी केलास? काय शिवानी सकाळी दूध घातलं नाही भाई?
अगं घातलं होतं पण ते मांजरानं पेलं.
हम्म, मांजराने प्यायला तू काय झाकून ठेवलं नव्हतंस होय?
अगं ठेवलं होतं की, आता पेलं त्याला काय करायचं सांगा बरं.
असं वाया घालतात होय ग बाई. आणि तुला माहिती आहे ना मला काळा चहा आवडत नाही म्हणून. जा दूध घेऊन ये न मला दुधाचा चहा बनव.
ए मी नाही आणणार, माझ्याकडे पैसे नाहीत, ते औषध आणलं त्यामुळे पैसे संपले.
हे घे पैसे घे आणि दूध घेऊन ये जा.
अगं मी नाही जाणार बाई, तुमचं तुम्ही जा.
अगं ऐक तर. ए प्रिया, अहो हिला काय झालं असं तोंड फुगवायला?
पी एका वेळेस असा प्याला म्हणून काय बिघडत नाही. पी.
शिवा तरी आला नसेल ना हो? त्या शिवाबरोबर जेवण आलं असेल तर मी दूधच नाही घेणार, शिवानं दिलं तरच घेणार. थांब जाते घ्यायला.
हा काय मला पण शिकव गेला का?
शिकवते की, रोज यावं लागेल, पण रोज आला तर काय शिकून जाशील लवकर. लोकांच्यात काम करण्यापेक्षा आपला स्वतःचा धंदा कधी चांगलाच आहे.
खरंय, स्वतः धंदा असल्याशिवाय माणूस वरती येत नाही, म्हणून तर डेअरीच्या मागे पळतोय ना.
आज दूध घालायला गेला नाही काय?
नाही.
काय सांगून दूध बंद केलं?
कोणी विचारलं सांगताय ना काहीतरी.
नाही आला बघ, मला वाटलं येईल पण नाही आला.
आता कसं मग? आणि जर तात्याने विचारलं दूध का बंद केलंस तर मग, आणि त्याने बी खरं खरं सांगितलं तर?
मला नाही वाटत तो खरं कारण सांगेल तात्याला म्हणून.
म्हणजे शेवा बी भ्याला म्हणायचं जीवनरावला.
हे बघ प्रिये, तू घरी सांग लवकर. आता बी येळ गेली ना तुझ्या हातातनं. एकदा जर येळ गेली ना तर नंतर सगळं उलट पडून बघ तुझ्यावरती.
अगं मला तेच तर कळ नाही, सांगू तर सांगू कसं? सांगावं बी वाटतंय नको बी वाटतंय. तुला बी माहिती आहे की घरचं वातावरण, आणि तो जीवन्या एक बी संधी सोडत नाही घरी चांगलं वागायची.
बेचारा लईच प्रेम करतोय ग तुझ्यावर, कधी कधी मलाच घेऊ येते त्याची.
एवढी किव येते ना तर धर त्याला आणि सोड बाप्याला.
ए वैशे, बापाच्या नावानं टोमणं मारत जाऊ नका, शेवटचं सांगतोय.
ते म्हणतात ना खरं बोलले की टोचत, ती असं.
मी बोललं का नाही असं मिरचीवाणी घोमल झन्ना आला.
अगं बायानं जरा शांत बसा की, इथं माझा विचार करून डोकं फुटायला लागले, तुमचंच काय मध्ये तिसरं.
प्रिये, तो बघ शिवा आकाच्या दुकानावर बसलाय.
होय अगं. काय मग काक्या, मिक्सर नीट झाला का नाही?
नाही झालं अजून, संध्याकाळपर्यंत होईल.
संध्याकाळपर्यंत होईल ना वा? नाही म्हणजे तिसरा हेलपट आहे माझा.
नाही नाही होऊन जाईल, काय विषय नाही.
चला ग.
प्रिये, बघितलंस का शिवा कसा मान खाली घेऊन बसलाय? डोकं तरी वर करून बघते काय.
आज जीवनरावची चांगलीच हत्ती बसले वाटतं.
वैशे, एवढं बी माणसानं भेत्र नसावं. मला आज कळालं तुझ्या फक्त तोंडात दम आहे ते.
तसंच असतंय बाया, आपल्यापेक्षा जर कोण वर जर ठरलं ना तर माणसाला भिवूनच राहायला लागते. आपल्या स्वतःच्या जीवाचा विचार करायला लागते बाय.
एवढं भ्यायचं असतं वे? तुझ्या परस ती मुंगी बरी, पाय असं लागलं तर चावती तरी.
जाऊन दे बाय, आम्ही भ्याकड आहे.
होय, तुझ्या जागी मी असते ना तर पुढच्यानं चार मारल्यात तर त्याला एक तरी मारली असती मी. एवढं पळकुटं पण नसावं माणसानं. चला.
ए, कसला विचार करायला लागला? प्रियाचं बोलणं लय मनावर घेऊ नको. कसं आहे, पुरी अशाच असते ते. स्वतःची भाकरी भाजून घेताना ती कधीच कुणाचा विचार करत नाही. त्या कुणाचे किती जळतंय आणि कुणाला काय फरक पडतो.
नाही आक्या, उद्या मी त्याच्या घरी दूध द्यायला जाणार आहे.
काय?
अरे त्या जेवणाला काय भेटतोय काय मी?
तो काय येडा झालाय काय? कशाला उगा त्या जीवनाच्या नादी लागून अंगावर डोंगर वाढून घेतो तेव्हा?
अरे ह्याच्यामध्ये प्रियाचा विषय काहीच नाही, आणि मी कशाला त्याला घाबरू? मी काय त्याच्या घरचं खातोय काय त्याला घाबरायला? बघतो काय होतं इथे. मी पण हातात काय बांगड्या नाही भरल्या.
ए.
मी काय म्हणते प्रिये, तू बोललेलं त्या शिवाच्या मनाला लय लागले वाटतं.
एका दगडात दोन पक्षी मारलास ना प्रिया.
बरं मला सांग प्रिये, त्या दोघांमध्ये भांडण लावून तुझा काय फायदा ग?
खरंच तर उगाच मारलास वे.
ए तो गप्प बस ग, नंतर तुला बोलायला लागला ना लय झिंकारा बसतोय. मी काय म्हणते प्रिये, त्या दोघांमध्ये भांडण लावू तो नाया निराळी होशील, पण ह्यात मध्ये होरपळणार कोण? ते शिवा. आणि काही चूक नसतं ना
असल्या बाबतीत वरपळच असतं.
कसल्या बाबतीत? स्वतःचा संदर्भ दुसरीकडे जोडू नको बघ तू. मी काय म्हणते प्रिये,
हे बायांनो, तुम्ही जावा दोघी जा.
चल.
ह्या सगळ्यात त्या शिवाची काय चूक आहे? त्या जीवनरावचं काय नाही, त्याला काय फरक पडत नाही. पण त्या शिवाचं काय, सगळ्यात वर पाळतोय फक्त शिवाच. आणि मला पण काय करता येत नाही. मी काय तर केलं पाहिजे. आई तर त्यांना सांगू तरी कसं, आणि नाही सांगितलं तर कधी ना कधी हेच कळणारच आहे त्यांना. मला लय टेन्शन आलं. ह्या सगळ्या भांडणात फक्त शिवाच अडकतोय. पण काय बी होऊ दे, त्या जीवनरावकडे भीक मागायला मी कधीच जाणार नाही. पण माझ्यामुळे ते शिवाचं आलं होतं हे मला बघवणार नाही. काहीतरी करायला पाहिजे आणि मी करणारच.